सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आहे आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी, मोठी ब्रेकिंग न्यूज. ती म्हणजे आता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी चक्क दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. तर पाहूया हे शासन निर्णय खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर राज्य अधिकारी कर्मचारी संदर्भात दिनांक एकोणावीस जून रोजी दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. सामान्य प्रशासन विभागामार्फत सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक एकोणावीस जून रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार राज्यातील शासकीय अधिकारी कर्मचारी यांचे महापार प्रणालीतील कार्यमूल्यमापन अहवाल ऑनलाईन पद्धतीने सादर करण्याचे निर्देश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. तर राज्यातील अधिकारी कर्मचारी यांच्या सेवाविषयक प्रगतीचे मूल्यांकन करणे व सेवाविषयक बाबींच्या सुधारणाकरिता राज्याचे माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या एकशे पन्नास दिवसांचा सेवाकर्मी कार्यक्रम मंत्रालयीन प्रशासकीय विभागाच्या अधीनस्थ क्षेत्रीय कार्यालये, स्थानिक स्वराज्य संस्था, मंडळे, महामंडळे, प्राधिकरणे, अभिकरणे, स्वायत्त संस्था, सार्वजनिक उपक्रम, आयोग यांच्या अधिकारी कर्मचारी यांच्याबाबत राबविण्याचे ठरविण्यात आले आहे. तर यामध्ये नमूद करण्यात आले आहे की सन दोन हजार सतरा अठरा या प्रतिवेदन वर्षापासून ऑफलाईन पद्धतीने नोंदविण्यात आलेल्या कार्यमूल्यमापन अहवाल स्कॅन करून महापार प्रणालीवर अपलोड करण्यासाठी सर्व आस्थापना अधिकारी, संस्करण अधिकारी, संवर्ग नियंत्रण अधिकारी यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर याबाबतचा हा जी आर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. एकोणावीस जून दोन हजार पंचवीसचा हा जी आर आहे.